सध्या नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण देशभरातील सिम कार्ड बंद होणार असल्याच्या बहाण्याने मोठ्या प्रमाणावर सायबर फसवणूक सुरू आहे. दूरसंचार विभागाने म्हणजेच डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन्स या संदर्भात जनतेला सावध राहण्याचं आवाहन केलं आहे. सिम स्वॅप फसवणूक म्हणजेच SIM swap fraud टाळण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना देखील या ठिकाणी जारी केलेल्या आहेत. SIM swap fraud प्रकरण नेमकं काय आहे, फसवणूक करणारे हे व्यक्ती कोण आहेत, तसेच तुमचं सिम कार्ड सुरक्षित आहे का, फसवणूक टाळण्यासाठी आपण काय करू शकतो, बनावट कॉल ओळखायचा कसा, तसेच संशयास्पद मेसेज किंवा कॉल आल्यास आपण काय करू शकतो, या सर्व विषयांवरती आपण सखोल चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी Dr Gajanand Birajdar आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. सिम स्वॅप फ्रॉड प्रकरण काय आहे, नेमकं प्रकरण बघूयात. सध्या बँक व्यवहार असेल किंवा social media लॉग इन असेल किंवा कुठे एखादा प्लॅटफॉर्म असेल, या ठिकाणी आपण OTP म्हणजेच वन टाइम पासवर्ड हे वापरत असतो. फसवणूक करणारे व्यक्ती आपल्या मोबाईल क्रमांकाशी संबंधित नवीन सिम कार्ड मिळवतात. आता आपला प्रश्न पडला असेल की हे नवीन सिम कार्ड हे कसं मिळवत असतील. यासाठी फसवणूक करणारे व्यक्ती सोशल इंजिनिअरिंगचा वापर करतात आणि आपल्या ग्राहकांचा फसवणूक करतात. एकदा का नवीन सिम कार्ड ऍक्टिव्हेट झालं की जो OTP येत असतो तो त्यांच्याकडे येतो आणि मग बँक खात्यातून पैसे काढणे असेल, social media लॉग इन करणे असेल किंवा इतर कुठले प्लॅटफॉर्म तुमचे हॅक करणे असेल, अशा अनेक प्रकार घडताना दिसत आहेत. फसवणूक करणारे नेमके कोण आहेत? या फसवणुकीत गुन्हेगार स्वतःला टेलिकॉम कंपनी किंवा ट्रायचा अधिकारी असल्याचं भासवतात. नागरिकांना कॉल करून सांगतात की त्यांचं सिम कार्ड बंद होणार आहे किंवा त्यात काही त्रुटी आहेत. मग ते KYC update करण्याच्या बहाण्याने वैयक्तिक माहिती मागतात किंवा एखाद्या लिंकवर क्लिक करा असे सांगून तुमचा सर्व डेटा चोरतात. तुमचं सिम कार्ड सुरक्षित आहे का? दूरसंचार विभागाने सिम कार्ड संबंधित नियम अधिक कठोर केलेले आहेत. जर तुम्हाला नवीन सिम कार्ड घ्यायचं असेल तर बायोमेट्रिक पडताळणी आवश्यक आहे. नवीन सिम कार्ड सुरू झाल्यानंतर 24 तासापर्यंत त्यावर कोणत्याही प्रकारचा SMS येणार नाहीये. हे बदल सायबर फसवणूक थांबण्यासाठी केलेले आहेत, परंतु तरीही नागरिकांनी स्वतःची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
आपली फसवणूक टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? अनोळखी क्रमांकावरून आलेले कॉल्स किंवा मेसेजकडे आपण दुर्लक्ष करा. कोणीही KYC अपडेटसाठी जर लिंक पाठवली तर त्यावर बिलकुलही क्लिक करू नका. social media वर वैयक्तिक माहिती फक्त आपले विश्वासू मित्र तसेच कुटुंबियासोबतच शेअर करा. लॉटरी, इनाम, बक्षीस अशा आकर्षक दावे करणाऱ्या मेसेजपासून दूर राहा. मोबाईलवर फ्रॉड मेसेजेस अलर्टची सेटिंग तुम्ही सुरू करून घेऊ शकता. तुमच्या एका चुकीच्या क्लिकमुळे तुमचं बँक खातं, social media आणि वैयक्तिक माहिती धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक कॉल, मेसेज किंवा लिंक याकडे शंकेने बघा आणि कोणतीही वैयक्तिक माहिती देताना आधी खात्री करून घ्या. बनावट कॉल ओळखायचा कसा? जर कोणी सिम बंद होणार आहे असं सांगून जर तुमच्याकडून KYC किंवा वैयक्तिक माहिती मागत असेल तर तो कॉल बनावट असू शकतो. संशयास्पद मेसेज किंवा कॉल आल्यास आपण काय करावं? जर असे कॉल किंवा मेसेज येत असतील तर त्याकडे दुर्लक्ष करा किंवा www.sancharsaathi.gov.in या संकेतस्थळावरती किंवा 1930 या क्रमांकावर आपण तक्रार नोंदवू शकता. आपण इथेच थांबूयात. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून कळवा. तसेच इतरांना शेअर करायला विसरू नका, कारण आपण एकाला शेअर केलं तर नक्कीच होणाऱ्या संभाव्य धोक्यापासून आपण वाचू शकतो. धन्यवाद. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.